आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एम जे न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉन वर प्रेस करा सदैव ताजा बातम्यांसह जुळून राहा एम जे न्यूज सोबत पोषण कार्यक्रम महाराष्ट्र देशात अव्वल चिमुकल्यांसाठी वसुंधरा अभियान एक पेड माके नाव अभियान यशस्वी राष्ट्रीय पोषण उपक्रम राबवण्यात देशात महाराष्ट्र अव्वल क्रमांकावर आलाय या क्रमांकांतर्गत महिला व बालकांच्या आहारांच्या संदर्भात गैरसमज दूर करण्याचा निर्णय केला गेला विशेष करून आजाराच्या संदर्भात अंगणवाड्यांच्या माध्यमातून महिलांमध्ये जागृती करण्यात येत आहे यामध्ये दहा हजार पाचशे तेरा अंगणवाडी केंद्रामधून ही जागृती सुरू सुरू आहे यामध्ये सहा महिने ते सहा वर्ष वयोगटातील बालके तसेच तनदा माता तसेच किशोर मुली यांना देखील लाभ देण्यात येत आहे या उपक्रमामध्ये एक पेढ नाम चिमुकल्यांचे वसुंधरा अभियानद्वारे मार्फत माता आणि बाल आरोग्य संदर्भात तसेच अनौपचारिक शिक्षण देखील जागृती करण्यात येत आहे माता बाल आरोग्य रक्षणासाठी महायती कटिबद्ध राष्ट्रीय पोषण उपक्रम राबवण्यात देशात महाराष्ट्र अव्वल क्रमांकावर आला आहे या कार्यक्रमांतर्गत महिला व बालकांच्या आहारांच्या संदर्भात गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केला गेला विशेष करून अॅनेमिया आजाराच्या संदर्भात अंगणवाड्यांच्या माध्यमातून महिलांमध्ये जागृती करण्यात येत आहे यामध्ये दहा हजार पाचशे सोळा अंगणवाडी केंद्रांमधून ही जागृती सुरू आहे यामध्ये सहा महिने ते सहा वर्ष वयोगटातील बालके तसेच तनदा माता तसेच किशोरवयीन मुली यांना देखील लाभ देण्यात येत आहे या उपक्रमामध्ये एक पेड मा के नाम व चिमुकल्यांची वसुंधरा या अभियानांमार्फत माता आणि बाल आरोग्य संदर्भात तसेच अनौपचारिक शिक्षण याबाबत देखील जागृती करण्यात येत आहे